डोक्याची सुरक्षा नेहमी करता केली पाहिजे. आपण जसं प्रवासाला चाललो किंवा गाडीवर चाललो तर हेल्मेट घालतो. हेल्मेट हे काय म्हणतो आपण, डोक्याची म्हणजे मेंदूची सुरक्षा करतो. तसंच अति उष्णतेपासून, अति थंडीपासून म्हणजे कान आणि डोकं जे आहे याला सतत protection ठेवलं पाहिजे. टोपी घाला, काय तुम्हाला जे जमेल, ऊन असेल तर छत्री वापरा. अतिशय थंडीपासून, अतिशय गरमीपासून हे सुरक्षा करणं, कारण त्याचा काय होतो डायरेक्ट परिणाम, हा इफेक्ट, हा दुष्परिणाम मेंदूवर होतो आणि हा होऊ नये म्हणून त्याची सुरक्षा केली पाहिजे. त्याला protection काहीतरी सतत दिलेलं पाहिजे आणि त्याच्यामुळं काय होईल की स्मरणशक्ती चांगली राहायला त्यांना मदत होईल आणि वेगळं काहीतरी इतरापेक्षा वेगळं तुम्हाला करायला चान्स मिळेल, वाव मिळेल. कारण तुमची स्मरणशक्ती जर चांगली राहिली तर तुम्हाला जुनं सगळं आठवून किंवा जे सगळं लक्षात ठेवून जे आत्तापर्यंत नॉलेज तुम्ही गोळा केलं.